नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे वेपर्स करणार आहोत. तर रताळी घेतलेली ही आणि ही किसनी, या किसनीवरती आपण रताळे आता किसून घेणार आहोत, म्हणजे त्याचे वेपर्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण वेपर्स करून घेतलेले आहेत. आपण आता तेल ठेवलेले आहे, तेलामध्ये हे आपण वेपर्स तळून घेऊ. आता आपण वेपर्स तळून घेणार आहोत. तेलामध्ये चांगले तळायचे, व्यवस्थित तळून घेऊ. वेपर्स आपण रताळ्याचे चांगले बारीक गॅसवरती असे तळून घेणार आहोत. सध्या रताळ्यांचा सीझन आहे. आपण गेल्या वर्षी उन्हाळ कामामध्ये 6 ते 7 महिने किंवा वर्षभर टिकणारा असा रताळ्याचा किस करून दाखवलेला होता. आपण आता रताळ्याचा हे करून दाखवत आहे वेपर्स. का वेपर्स चांगले तळलेले आहेत. आणि मीडियम गॅसवरतीच तळायचे, जेणेकरून आपले वेपर्स जळणार नाही. आपण आता हे थोडेसे लाल झाले की काढून घेऊ. आपले वेपर्स काढून घेणार आहोत. चांगले वेपर्स वरती तरंगायला लागलेले आहेत. हे बघा, आता पूर्ण वरती आलेले आहेत हे. आपण आता हे वेपर्स काढून घेऊ आणि सगळे वेपर्स अशा प्रकारे तळून घेऊ. आपण आता वेपर्ससाठी मसाला करणार आहोत. मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे, जे उपवासाला चालतं. मिरची पावडर आहे. तुम्हाला कितपत तिखट आणि मीठ तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे. आपण आता हे एकत्र करून वेपर्सवरती सोडून घेऊ. आता आपल्या रताळ्यावरती असा पूर्ण असा पसरून घेणार आहोत आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे तयार आहे आपले रताळ्याचे वेपर्स.